नमस्कार मंडळी, आता हिवाळ्यामध्ये मेथी भरपूर प्रमाणामध्ये येते आणि आपण वेगवेगळे पदार्थ मेथीपासून बनवत असतो, परंतु आज मी एकदम सोप्या पद्धतीने एकदम खुसखुशीत चविष्ट हा मेथी पराठा बनवत आहे. खूपच चविष्ट बनतो, मुलंसुद्धा आवडीने खातील, रोज डिमांड करतील असा पराठा टिफिनमध्ये नेण्यासाठी. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा बनवला, एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची, हे नक्की बघा. आणि मुलांना तुम्ही आठवड्यातून 2 ते 3 वेळेस टिफिनसाठी असा पराठा नक्की देऊ शकता. खूपच पौष्टिक आहे, अजिबात अनहेल्दी काही नाही यामध्ये, खूपच हेल्दी पौष्टिक गव्हाच्या पिठाचा आपण हा मेथी पराठा बनवला. चला तर मग वेळ न घालवता लगेचच पराठा बनवायला सुरुवात करूयात. इथे मेथी स्वच्छ निवडून घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून देखील घेतलेली आहे, बघू शकता. मेथी निवडताना दांडके घ्यायचे नाही, फक्त पानं पानं घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण मेथी बारीक कट करून घेणार आहोत. हा मेथीचा पराठा खूप पौष्टिक लागतो. ज्यांना मेथी आवडत नाही त्यांनी नक्कीच असा पराठा बनवून खावा, सगळे आवडीने खातील, खूपच चविष्ट लागतो. रात्रीच्या जेवणासाठी हा चांगलाच पर्याय म्हणून तुम्ही नक्कीच असा प्रकारचा पराठा बनवू शकता. गॅरंटी सगळेच हा पराठा जो आहे तो आवडीने खातील आणि मागून मागून खातील. खूपच चविष्ट हा पराठा बनतो, नक्की बनवून बघा. एकदम सोपी पद्धत आहे बनवण्याची. मेथीसुद्धा खूपच स्वस्त दरामध्ये मिळते. हिवाळ्याच्या मोसममध्ये खूप पालेभाज्या तसेच शेंगभाज्याही अवेलेबल असतात मार्केटमध्ये, नक्की बनवून बघा अशा प्रकारची मेथी पराठा. तर आता मेथी अशा प्रकारे बारीक कट करून घेतलेली आहे, बघू शकता. आता आपण त्यासाठी एक छोटंसं वाटण तयार करणार आहोत. त्या वाटणामुळे खूपच चविष्ट हा पराठा तयार होतो. तर हिरवी मिरची, लसूण आणि इथे आल्याचा तुकडा घेतलेला आहे, बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. त्यानंतर एका ताटामध्ये गव्हाचं पीठ घ्यायचं. तर इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेत आहे. आणि सगळ्यात मेन पदार्थ आपला पराठा खुसखुशीत बनवण्यासाठी मदत करतो तो म्हणजे इथे 2 वाटी जर गव्हाचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी इथे बेसन पीठ घ्यायचं आहे. याने आपला पराठा जो आहे एकदम खुसखुशीत तयार होतो. इथे मी 1.5 चमचा ओवा घेत आहे. ओवा छान असा हातावरती चुरगळून मग यामध्ये घालायचा, त्यामुळे त्याचा फ्लेवर छान असा पराठ्यामध्ये उतरतो. तर आता ओवा टाकून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचं, ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. 100% गॅरंटी सांगते, सगळे हा पराठा जो आहे तो आवडीने खातील, मुलंसुद्धा नक्कीच आवडीने खातील, नक्की बनवून बघा. त्यानंतर यामध्ये थोडीशी हळद टाकायची, अर्धा चमचा लाल तिखट टाकायचं, हळद इथे कमी प्रमाणामध्येच वापरावी. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी गरम मसाला टाकून घेतला. चवीनुसार यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि जी भाजी आपण कट करून घेतलेली आहे ती सुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. आता यामध्ये आपण थोडंसं तेल देखील टाकणार आहोत, 1 चमचाभर. तेलामुळे पराठे जे आहेत एकदम छान असे खुसखुशीत तयार होतात. तर आता मेथीसुद्धा टाकून घ्यायची, सगळं छान असं मिक्स करायचं आणि नंतर थोडंसं तेल टाकायचं किंवा तुम्ही अगोदर पिठामध्ये तेल टाकू शकता, नंतर टाकलं तरी पण चालतं.
कोणीही सांगितला नसेल एवढ्या सोप्या पद्धतीने मेथीचा पराठा नक्की बनवून बघा. अजिबात कडू होत नाही, एकदम मस्त चटपटीत हा खुसखुशीत लागतो. कोणी म्हणणार नाही घरी बनवलेला आहे. एकदम बाहेरच्या विकत जसा पराठा भेटतो त्याच चवीचा हा पराठा इथे लागतो. नक्की बनवून बघा. आता थोडंसं यामध्ये एक चमचाभर तेल टाकून घेतलं. तेल हे नॉर्मलच टाकावं, गरम अजिबात करायचं नाही, नाहीतर पराठे जे आहे ते एकदम कडक होतील, खुसखुशीत होणार नाहीत. त्यानंतर तेल टाकून घेतलं. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याचा आपण जसं चपातीसाठी पीठ मळतो तशा प्रकारचं याचं पीठ मळून घ्यायचं. पाणी हे थोडं थोडंच टाकावं, जसं लागेल तसं पीठ मळता येतं. तर इथे छान असं पिठाचा गोळा मळून घ्यायचा. खूप खुसखुशीत हे पराठे तयार होतात. बटरसोबत तसेच चटणीसोबतसुद्धा खूपच मस्त लागतात. बघू शकता इथे पीठ छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत एक 5 ते 6 मिनिटांसाठी. जास्त वेळ देखील ठेवायचं नाही, 5-6 मिनिटं भरपूर झाले त्या पिठासाठी. आता दोन्ही हाताने थोडंसं अलगद मळून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित असं मऊ होतं आणि पराठे देखील छान तयार होतात. त्यानंतर हे असंच झाकून ठेवायचं आहे 5-6 मिनटं. आता बघूयात आपण लगेच पराठे बनवायला सुरुवात करूयात. 5-6 मिनिटांनंतर पीठ छान असं भिजलेलं आहे. आता तवासुद्धा ठेवलेला आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. आता यातला एक गोळा काढून घ्यायचा आणि आपल्याला जेवढा मोठा पराठा बनवायचा त्या आकाराचा इथे गोळा घ्यायचा आहे पिठाचा. त्यानंतर अशा प्रकारे थोडासा रोल करायचा आणि गोल करून घ्यायचा. आता याला आपण जशी चपाती लाटतो तशा प्रकारचं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्याही आकारामध्ये लाटू शकता, तसा गोल किंवा त्रिकोणी, चौकोनीसुद्धा पराठा बनवू शकता. परंतु इथे त्रिकोणी पराठा एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसतो, तर इथे मी त्रिकोणी पराठे बनवणार आहेत. अशा प्रकारे चपातीसारखा आपल्याला अगोदर लाटून घ्यायचा. थोडासा मोठा झाला उंडा की याला आपण तूप लावणार आहोत. यामध्ये तूपच लावायचं, त्यामुळे पराठे छान असे खुसखुशीत होतात. तेल लावलं तर नॉर्मल मऊ होतात, परंतु तुपामुळे छान टेस्ट देखील छान येते. आता सगळ्या पिठाला चपातीसारखं आपण अशी घडी घालून घेणार आहोत. आता तूप लावून घेतलं आणि अशा प्रकारची घडी घालून घ्यायची. जशी घडी घातली त्याच पद्धतीने आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे, म्हणजे त्रिकोणी पराठा तयार होईल. जास्त प्रेस करायचं नाही, कडा फक्त दाबून घ्यायचा, गोल आकार द्यायचा नाही, थोडंसं प्रेस करायचं आहे, म्हणजे दाबून घ्यायचे आहेत कडा वगैरे. आणि आता असंच आपल्याला पिठामध्ये घोळून घ्यायचा आहे हा उंडा आणि आपल्याला जसा त्रिकोणी आकार आहे तशाच प्रकारे लाटून घ्यायचा. फक्त कडा लाटायचा आहे, म्हणजे ऑटोमॅटिकमध्ये सुद्धा पातळ होतो. बघू शकता अशा प्रकारचा पराठा आपल्याला लाटून घ्यायचा. जर गोल लाटायचा असेल तर तुम्ही गोल देखील लाटू शकता, चौकोनीसुद्धा लाटू शकता. तर आता इथे पराठा छान असा पातळसर लाटून घ्यायचा आहे, जास्त जाड देखील ठेवू नका. तर जे पीठ लावलेलं होतं एक्स्ट्राचं ते आपण काढून घेऊयात, म्हणजे असं हाताने झटकून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असा आकार देऊन घेतलेला आहे मी.
आता फक्त कडा लाटत राहायचा आहे. कडा लाटल्या की व्यवस्थित असा आकार येतो पराठ्याला. तर इथे पराठा पूर्णपणे लाटून तयार झालेला आहे. गॅसवरती तवा ठेवला, तो देखील गरम झालेला आहे. चला तर मग आपण आता यावरती पराठा टाकून भाजून घेऊयात. एकदम खरपूस रंगावरती भाजायचा आहे आणि भाजताना सुद्धा इथे तेल लावायचं नाही. तुपामध्ये खूपच छान चवीचा हा पराठा लागतो. एकदम मस्त पातळसर हा पराठा लाटून घेतला, वरचं एक्स्ट्राचं पीठ काढून टाकलं. आता थोडंसं तूप टाकून बघायचं, जास्त तूप देखील टाकू नका. थोडंसं शिंपडून बघायचं. तर तवा छान असा तापलेला आहे. आता लगेच पराठा टाकून घेऊयात. आता इथे थोडा वेळ कमी गॅस ठेवायचा आहे, दोन्ही साईडने थोडासा भाजेपर्यंत. तर छान छान असा एका साईडने थोडासा भाजलेला आहे. तर आता पूर्णपणे भाजत आल्यानंतरच गॅस हा फुल करायचा, परंतु इथे मीडियम ते लो गॅसवरती आपल्याला पराठा छान असा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता मस्त पराठ्याला रंग आलेला आहे. आता यावेळी आपल्याला इथे तूप लावून घ्यायचं आहे पराठ्याला. जास्तही तुपाचा वापर इथे करू नका. त्यानंतर तुम्ही बटरसोबत जर खाणार असाल तर तुपाचं प्रमाण इथे कमी वापरावं. तेल लावलं तरी पण चालेल, परंतु तुपामध्ये बनवलेले पराठे किंवा पदार्थ असतात ते खूपच चविष्ट लागतात. तर आता दोन्ही साईडने आलटून पलटून तूप लावून घ्यायचं आहे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आणि छान असा खरपूस रंग येईपर्यंत आपल्याला हा पराठा जो आहे तो भाजून घ्यायचा. बघू शकता मस्त असा खरपूस असा रंग आलेला आहे. खूपच मस्त दिसत आहे पराठा. चवीला इतका भन्नाट होता की मुलंसुद्धा आवडीने खातील आणि प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा हा 3 ते 4 दिवस सहज टिकतो. तर बघू शकता किती मस्त झालेला आहे. सुटसुटीत हा पराठा आपला इथे तयार झालेला आहे. रंग अप्रतिम आलेला आहे. चला तर मग आता हा पराठा काढून घेऊयात आणि अशाच प्रकारचे सगळे पराठे तयार करून भाजून घेऊयात. एक पराठा भाजून तयार झाला, दुसराही तव्यावरती टाकून घेतला. आकार एकदम मस्त वाटतात, त्रिकोणी आकारामध्ये पराठे एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतात. तर दुसराही पराठा अशा प्रकारे आपल्याला मीडियम ते लो गॅसवरती भाजून घ्यायचा आणि फुल गॅस नंतर करायचा आहे. जेव्हा अशा प्रकारचा रंग येतो पराठ्याला तेव्हा इथे फुल गॅस करायचा आणि मग थोडंसं तूप लावून दोन्ही साईडले थोडं थोडं तूप लावायचं आणि छान असा पराठा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठा एकदमच मस्त झालेला आहे, एकदम खुसखुशीत झालेला आहे. तर मेथीच्या मोसममध्ये अशा प्रकारचे वेगवेगळे पदार्थ मेथीपासून बनवून खावेत तर खूपच मस्त लागतात. अजिबात मेथी ही कडवट होत नाही. नक्की बनवून बघा आणि कसे झाले तुमचेही पराठे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तुमच्याही मुलांना आवडले की नाही हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. तर आता सगळे पराठे इथे बनवून तयार झालेले आहेत. तर इथे तुम्ही कोणतीही चटणी बनवू शकता, जसे की डोस्या इडलीसोबत जी चटणी खातो आपण तीसुद्धा बनवून खाल्ली जाऊ शकते. बटरसोबतसुद्धा अप्रतिम लागतो हा methi_paratha. तर इथे methi_paratha मस्त तयार झालेला आहे. बटर मस्त गरमागरम पराठ्यावर टाकायचं, वितळलं की छान लागतं. तर बघू शकता किती खुसखुशीत झालेले आहे. रंगावरूनच कळत असेल किती छान असे झालेले आहेत. त्यासोबत थोडीशी फ्राय केलेली किंवा थोडीशी भाजलेली मिरचीसुद्धा अप्रतिम लागते. तर मस्त बटर वितळलेला आहे आणि आपला जो पराठा आहे तो मस्त.
खुसखुशीत झालेला आहे, पदरसुद्धा सुटलेले आहेत. बघू शकता की छान असा दिसत आहे, एकदमच खुसखुशीत झालेला आहे. रात्रीच्या जेवणासाठी बनवलेला होता, मुलाला खूप प्रचंड आवडला आणि सकाळी राहिलेला त्याने टिफिनमध्ये सुद्धा नेलेला आहे. त्यामुळे नक्की बनवून बघा, एकदम चविष्ट असा हा पराठा तयार होतो खूपच कमी वेळेमध्ये आणि एकदम मस्त भन्नाट चवीचा पराठा इथे तयार झालेला आहे. मेथी जर मुलं खात नसतील तर अशा प्रकारचे पराठे, अशा प्रकारचे पदार्थ नक्कीच बनवले जाऊ शकतात. तर कशी वाटली रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्कीच करा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा पराठा मेथीचा नक्की बनवून बघा. चला तर मग भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि मेन म्हणजे हेल्दी हेल्दी खात रहा.